रिक्षा स्टॅन्ड यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाईची जयंती या ठिकाणी उत्साहामध्ये साजरी केली जाते. सर, काय सांगाल? आज आपल्यासोबत भाजपचे महामंत्री अजय बागल आहेत. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
माता रमाई रिक्षा स्टॅन्ड ही गोष्ट सुरू आहे. रिक्षा स्टँडवर लोकांची अशी दृष्टी असते की रिक्षावाले येतात आणि गोंधळ करतात वगैरे. पण ह्या रिक्षा स्टँडचा मी एक अनुभव सांगेन की आज ते माता रमाईची जयंती साजरी करताय, कधी अण्णाभाऊ साठेंची असते, बाबासाहेबांची असते, शिवाजी महाराजांची असते, ते सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन चालणारी एक माता रमाईचं आहे. म्हणजे मी म्हणेन की बाबासाहेबांच्या संघर्षामध्ये जसे माता रमाई त्यांच्या पाठीशी राहिली, तशीच ही माता रमाई हे आमचे जे रिक्षा बांधव आहेत हे सर्व जाती धर्माचे आहेत तिथे, पण ते माता रमाईच्या एका नावाखाली एकत्र होऊन जी जनतेची सेवा करत आहे, अच्छा हे सेवा फक्त भाडं घेऊनच नाही, वेळोवेळी त्यांनी कोरोनाच्या काळातसुद्धा सेवा दिलेली आहे आणि परीक्षेच्या काळातसुद्धा ते सेवा देतात, काही वेळेला मोफतसुद्धा देतात. ह्या मी सगळ्यांना अशीच इच्छा व्यक्त करतो, यांचं आयु आरोग्य चांगलं राहावं, यांच्या मुलाबाळांना एक सुंदर स्वच्छ घर आणि यांना यांच्या मुलंबाळं शिकून मोठी व्हावी व बाबासाहेबांसारखं सूट कोट घालून त्यांनी या समाजामध्ये आपलं नाव पण मोठं करावं आणि समाजाला जे काय देणं लागतो ते त्यांनी देण्यात यावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, माता रमाईचा, माता भीमाईचा, माता जिजाईचा, माता अहिल्याबाई होळकर यांचा, माता सावित्रीचा.
अशीच आम्हाला आपुलकीची आणि प्रेमाची साथ तुमची राहू द्या. आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी आहे आणि.